नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जागतिक आदिवासी दिनानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर तर्फे विद्यार्थ्यांना वह्या वाटप. Republican Party of India Secular Vasind शहर यांच्या विद्यमाने जागतिक आदिवासी दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम शुक्रवारी जिल्हा परिषद शाळा जिजामाता नगर, वासिंद पूर्व येथे सायंकाळी 6 वाजता Republican Party of India Secular Vasind शहर अध्यक्ष नरेंद्र कोचुरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. या कार्यक्रमासाठी Republican Party of India Secular Maharashtra प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर तालुका अध्यक्ष फिरोज शेख आदी उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तानाजी कदम, संजय हरड, संदीप निकाळे, प्रभाकर तायडे, भूषण भालेराव, समीर कोंडेकर, हिमांशू पवार, रईस शेख आदींनी विशेष मेहनत घेतली. आज जागतिक आदिवासी दिन आहे. या जागतिक आदिवासी दिनानिमित्त Republican Party of India Secular या पक्षाच्या वतीने या ठिकाणी वह्या वाटप करण्यात आल्यात. काय सांगाल आपण?
जागतिक दिनानिमित्त सगळ्यांना मनापासून शुभेच्छा, आदिवासी दिनानिमित्त शुभेच्छा आणि क्रांती दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. RPI सेक्युलरच्या माध्यमातून या ठिकाणी आदरणीय श्यामदादा यांच्या नेतृत्वानुसार वासिंदच्या शाखेनं आणि विशेषतः या वासिंद शाखेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय नरेंद्रजी कोचुरे आणि त्यांच्या सगळ्या टीमनं हा वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांचा खऱ्या अर्थानं शैक्षणिक विकास व्हावा, गुणवत्ता विकास व्हावा, पुढे आयुष्यामध्ये हे सगळे विद्यार्थी या देशाचे आधारस्तंभ आहेत आणि म्हणून पहिल्यांदा शिक्षणाला महत्त्व देऊन खऱ्या अर्थानं या इथल्या कार्यकर्त्यांनी आणि नरेंद्राच्या नेतृत्वाखाली हे कामकाज पहिल्यापासून इथे सुरू केलेलं आहे. मला वाटते त्यांना या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं ज्यांनी साथ दिली ते आमचे सोनूजी भोईर सर यांनी खऱ्या अर्थाने यांचं योगदान आहे आणि या योगदानाच्या माध्यमातून या परिसरातल्या वासिंद आणि वासिंद परिसरातील गरीब आणि गरजू होतकरू विद्यार्थ्यांसाठी हा वह्या वाटपाचा कार्यक्रम या कमिटीने, या कार्यकारिणीने, वासिंद विभागाने आयोजित केला. या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही जातीने या ठिकाणी उपस्थित आलो. आदरणीय दादांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणखी या कमिटीने पुढे अतिशय जोमाने चळवळीची वाटचाल आणि या विद्यार्थ्यांचा विकास नव्हे तर या सर्व आम जनतेचा विकास यामधून साधता येईल. हे विद्यार्थी आज 1-2 वह्या, 2-3 वह्या प्रत्येकाला मिळाल्यात. विद्यार्थी अतिशय खुश आहेत, समाधानी आहेत. या चळवळीच्या माध्यमातून RPI सेक्युलरच्या वतीनं हे योगदान जे काही पक्षाने घडवून आणले या सगळ्या कार्यकर्त्यांना महाराष्ट्र प्रदेशावरून आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. आणि आजचा जो क्रांती दिन आहे आदिवासी बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस आहे. या दृष्टीनं सगळ्या विद्यार्थी बांधवांना आणि पालकवर्गाला शुभेच्छा देतो. आमचे परममित्र या ठिकाणी पत्रकार आणि गझालीचे संपादक या ठिकाणी आले आहेत, आदरणीय संजयजी भालेराव साहेब, आपणाला देखील मनापासून धन्यवाद मानतो आणि आपल्याला देखील शुभेच्छा देतो. अशीच प्रगती आपल्या चळवळीची आणि पक्षाची हो, असेच कार्यकर्ते घडवत अशा शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय भीमराय.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.